आपण आज शेंगदाणा आणि साखरेची चिक्की बनवणार आहे. कोणाला वाटणार पण नाही की ही साखरेची चिक्की आहे म्हणून, कुणी पण फसेल की ही गुळाची चिक्की. तर आपण आज अशी चिक्की बनवून बघणार आहे. आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलवरती माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की माझा पहिला व्हिडिओ कसा आहे. काही चुकला असेल किंवा व्यवस्थित करायचं असेल तर तुम्ही ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण आता सुरुवात करूया वेळ न लावता. शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी आपण एक वाटी साखर आणि एक वाटी शेंगदाणे घेतले, सारखंच प्रमाण घ्यायचं आहे. चला आपण सुरुवात करूया. तवा आपला आता तापलाय, त्यात आपण हे शेंगदाणे घालून घ्यायचे आणि छानपैकी भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे लालसर कलर येईपर्यंत भाजायचे. शेंगदाणे आता आपले छानपैकी भाजले आणि आता आपण हे मस्तपैकी थंड होऊन देऊ. साल काढून असे बारीक करून घ्यायचे. असा मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय छानपैकी, खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही. आपण एक कढई घेतली आहे आणि तुम्ही कोणती पण घ्या, जी असली ती. मी नॉनस्टिकची कढई घेतली आहे. आता त्यात मी एक वाटी साखर टाकून घेणार आहे. आणि व्यवस्थित गरम होईपर्यंत अशी हलवायची आहे. साखर आपली पगळायला लागली छानपैकी. ती अशी आता पूर्ण विरघळून द्यायची आहे आणि हिला छानपैकी रंग येतो. अगदी एकदम छानपैकी कलर यायला लागलाय आणि आपली साखर बी पूर्ण विरघळायला लागली आहे. ते व्यवस्थित हलवतच राहायचं आहे आपल्याला. राहिलेली सगळी साखर विरघळून जाईल मग. आणि कोणी म्हणणार नाही की ही साखरेची चिक्की म्हणून, गुळाची म्हणूनच वाटते. पण गुळाची चिक्की आपल्याकडून कधी कधी चुकते, कधी कधी नरम पडते, तशी नरम पडत नाही, एकदम व्यवस्थित होते. आपण एकदम कमी गॅस करून द्यायचा आहे.
याच्यावरती राहिलेली साखर विरघळून द्यायची छानपैकी. यात आता आपण हे शेंगदाणे बारीक केलेले टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि मी नॉनस्टिकच्या तव्याला आधीच तेल लावून ठेवलंय, त्यात ओतून द्यायचं हे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं फक्त. आणि गरम असतानाच वतायचं आहे, नाहीतर ते एकदम असं कडक होऊन जातं. आता मी गॅस बंद करते. या प्रकारे याला आपण पसरून घ्यायचंय छानपैकी. प्रकारे पसरून द्यायचं आहे आणि थोडी थंड झाली की तिचे काप करून घ्यायचे. ही गरम आहे तोपर्यंत आपण याला काप करून घ्यायचे. थंड झाली की अजिबात कापत नाही. आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण वड्या घालून घ्यायचे आहे. बघा किती छान काप पडतात. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे ती चिकटत पण नाही, निघायला पण सोपी राहते आणि खायला पण खूप छान लागते. या प्रकारे आपण पाहिजे त्या पद्धतीने आपण काप करून घ्यायचे. या प्रकारे असे काप पाडून घ्यायचे आणि थंड झाली की आपल्याला वड्या काढायला सोपं पडतं. ही झाली आपली साखरेची आणि शेंगदाण्याची चिक्की. कोणी म्हणणार पण नाही की ही साखरेची चिक्की आहे. कोणाला पण वाटेल की ही गुळाची चिक्की, कारण तिचा कलर वगैरे तसा दिसतो, पण त्याच्यापेक्षा पण ही छान लागते खायला आणि अजिबात चुकत नाही. कमी जास्त सामान झालं तरी बरोबर होऊन जाते ही. त्यामुळे ही चिक्की तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण आज साखरेची आणि शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. ती खूप छान आणि चविष्ट पण होते आणि कुणी म्हणणार नाही पण नाही की ती साखरेची चिक्की आहे. अगदी गुळाच्या चिक्कीसारखीच वाटते. बघा खूप छान रंग पण आलाय आणि खायला पण एकदम कुरकुरीत लागते. यूट्यूब चॅनलवरती माझा हा पहिला चॅनल आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की माझा पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. कमेंट करून मला नक्की सांगा.